आपलीच जवळची माणसं आपल्याशी जेव्हा वाईट वागतात तेव्हा हा प्रयोग करा. थोड्या आनंदाच्या लहरी आपल्या वाट्याला येऊ लागल्या की समजून जायचे दुःख पाठोपाठ दार ठोठवण्यासाठी येतच असेल. सुखदुःखाचा पाठशिवणीचा खेळ सुरूच असतो. सुख उपभोगताना जेवढा आनंद होतो तेवढाच दुःख पचवताना त्रास होतो, कारण दुःखाचे कारण आपलेच जवळपासचे लोक असतात. ज्यांना आपण खूप जीव लावलेला असतो त्यांनीच आपला घात केला हे कटू सत्य गळ्याखाली उतरत नाही. अहो, आपणच काय, खुद धनुर्धर अर्जुनाला रणांगणावर याच गोष्टीचा त्रास झाला. युद्ध करायचे पण कोणाशी? आपल्याच भावंडांशी, गुरुजनांशी, नातलगांशी. मग यांना इतके दिवस आपण आपले का मानत होतो? अशा गोंधळलेल्या स्थितीत भगवान श्रीकृष्णांनी त्यांची समजूत काढत म्हटले, अर्जुना, हे जगच असे आहे. तू ज्यांना आपले मानतो ते तर तुला आपले मानत असते तर हातात तलवार, धनुष्य, गदा घेऊन तुझ्यावर चाल करून आले नसते. म्हणून त्यांच्याबद्दल लोभ, मोह, शोक अशा सगळ्या भावना आवर आणि केवळ कर्तव्य म्हणून धर्मरक्षणार्थ युद्ध कर. अर्जुनाच्या सोबत स्वतः भगवंत होते, परंतु आपली समजूत काढायला देव किती वेळा येणार? रोजच्या जगण्यात आपली ही अवस्था अर्जुनासारखी होते. अशा वेळी भगवंतांनी अर्जुनाला दिला तोच सल्ला आपल्याला लागू होतो. माझे माझे आणि झाले ओझे अशी गत होण्याआधी स्वतःला आवर सावर, भावनांवर नियंत्रण ठेव आणि परिस्थितीशी दोन हात कर. हेच तत्वज्ञान प्रख्यात लेखक व वपू काळे यांचे वपूंची माणसं हे पुस्तक वाचताना निदर्शनास आले. त्यात कजाभाऊ नामक पात्रताच्या तोंडी वपूंनी आधुनिक भाषेत जगण्याचे मर्म समजावले आहे. कसे ते पहा. आपण जो जन्म घेतला आहे तो अपेक्षापूर्तीसाठीच नाही. आपल्या दुसऱ्याकडूनच अपेक्षा असतात असे नाही, आपल्या स्वतःकडूनही अपेक्षा असतात. त्या पूर्ण होत नाहीत, उरतात फक्त जाळणाऱ्या व्यथा. माझ्या मते हा जन्म अपेक्षापूर्तीसाठी नाही, हा जन्म परतफेडीसाठी आहे. तुमच्या सौभाग्यवती गेल्या, तुम्ही त्यांचा संसार पूर्ण करण्यासाठी हा जन्म घेतला. याचा अर्थ कोणत्या तरी जन्माची परतफेड झाली, तो अकाउंट संपला. याच दृष्टिकोनातून सगळ्या लहान मोठ्या घटनांकडे पाहण्याचा प्रयत्न करा. मुलगा आणि सून तुमच्याशी बोलत नाहीत हे सुद्धा काही कोणीतरी परतफेड करत आहात. परतफेडीचा हिशोब या जन्मात संपल्याशिवाय तुम्हाला मरण नाही. तेव्हा मनातल्या परमेश्वराला उद्देशून मला का जगवलंस हा प्रश्न विचारू नका. कोणतीही व्यक्ती असो, तुमच्याशी विचित्र वागली, तिने तुमचा अपमान केला, दुर्लक्ष केलं, तुमच्या उपकाराचं कोणाला विस्मरण झालं तर एक अकाउंट पूर्ण झाला असं आजपासून स्वतःला सांगायला लागा. बँकेतली शिल्लक संपली की पासबुकवर अकाउंट क्लोज असा शिक्का मारतात. त्याप्रमाणे आपले किती अकाउंट्स क्लोज झाले याचा विचार करा आणि पासबुक जाळून टाका. परत पुढचा एकही क्षण टाकू नका. प्रारंभी तुम्हाला हे जड जाईल, पण आपलं मन जेवढं बळकट असतं तेवढंच लवचिकही असतं.
त्या मनाला सांगायचं, बाबा रे, आयुष्यभर तुझं ऐकलं, तुझ्या हुकुमात राहिलो, आता मी गुलामी सोडून देत आहे, आजपासून मुक्त केले आहे. हा प्रयोग करून बघा आणि किती ख्याती फटाफट बंद होतात याची प्रचिती घ्या. मी सुद्धा तुम्हाला उद्या ओळख दाखवली नाही तर तुमच्या पासबुकात माझी एकच एंट्री होती असं समजा. मग कोणी कितीही त्रास दिला तरी त्याचा त्रास तुम्हाला होणार नाही. मित्रांनो, तुम्हाला हे विचार जर आवडले असेल तर कमेंट करून नक्की सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करून आम्हाला सपोर्ट करा. धन्यवाद.